उद्धव ठाकरे आता या नोटिशीनंतर काय करतायत, त्यांची भूमिका काय असेल? मित्र हो, कोरेगाव भीमा इथल्या हिंसाचार प्रकरणामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना दिलेले पत्र आयोगाला सादर करण्यासाठी दोन नोटिसा बजावून सुद्धा उद्धव ठाकरे यांनी ते सादर केलं नाही. त्यामुळं तुम्हाला जामीनपात्र अटक वॉरंट का जारी करू नये, अशा पद्धतीची एक कारणे दाखवा नोटीस आता आयोगानं उद्धव ठाकरे यांना बजावली आहे. त्याचबरोबर उद्धव ठाकरे यांनी याबाबत दोन डिसेंबरला व्यक्तिशः किंवा प्रतिनिधीच्या मार्फत हजर राहावे, असं या नोटिसीमध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. कोरेगाव भीमा दंगली संदर्भात शरद पवार यांनी तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना चोवीस जानेवारी दोन हजार वीस म्हणजे एक पत्र दिलं होतं. या पत्रामध्ये ही दंगल म्हणजे देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील सरकारचा कट होता. भीमा कोरेगाव दंगलीच्या वेळी फडणवीस सरकारने सत्तेचा गैरवापर केल्याचाही आरोप करण्यात केला गेला होता. दंगलीच्या सूत्रधारांना पाठीशी घालणं, दंगलीचे पुरावे पोलिसांनी मोडून तोडून सादर केले, सरकारने पोलिसांच्या मदतीने कट रचला आणि राज्यातील जनतेची फसवणूक केली असा आरोप करून या दंगलीची एस I T चौकशी करण्याची मागणी या पत्रामध्ये शरद पवार यांनी केली होती. याबाबत वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी आयोगाकडे दिलेल्या साक्षीमध्ये हे पत्र सादर करण्यासाठी पवार यांना निर्देश दिले जावेत अशी विनंती केली होती. त्यानंतर शरद पवार यांचे वकील आयोगापुढे हजर झाले. त्यांनी हे पत्र श्री पवार यांच्याकडे उपलब्ध नाही अशा पद्धतीचा एक लेखी जबाब दिला आणि मग त्यानंतर पुन्हा आंबेडकर यांनी हे पत्र तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्याकडे उपलब्ध असल्यास त्यांच्याकडून ते मागविण्यात यावे अशी विनंती ॲडव्होकेट किरण कदम यांच्यामार्फत अठ्ठावीस ऑगस्ट रोजीच आयोगाकडे केलेली होती. आयोगानं ती विनंती मान्य करून ठाकरे यांना हे पत्र बावीस सप्टेंबर पर्यंत व्यक्तिशः किंवा अधिकृत व्यक्तीमार्फत दाखल करण्याचे निर्देश दिले होते. मात्र तरी सुद्धा हे पत्र आयोगाकडे सादर करण्यात आलेलं नाही. त्यानंतर आता म्हणजे सोमवारी सत्तावीस नोव्हेंबर रोजी झालेल्या सुनावणीमध्ये ॲडव्होकेट कदम यांनी उद्धव ठाकरे यांना जामीनपात्र अटक वॉरंट काढावं असा अर्ज आयोगाकडे केला होता आणि आता त्यानुसार आयोगानं आता उद्धव ठाकरे यांना कदम यांचा हा अर्ज मंजूर का करू नये अशी कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. अर्थातच या नोटिशीची महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मोठी चर्चा सुरू होऊ लागलेली आहे. उद्धव ठाकरे आता या नोटिशीनंतर काय करतायत, त्यांची भूमिका काय असेल हे मात्र आता पाहण्यासारखं असेल. धन्यवाद, पुन्हा भेटू. नमस्कार.